नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शनिदेवाची काही माहिती बघूया. शनिदेव हे हिंदू धर्मातील एक प्रमुख देवता आहेत, ज्यांना न्यायाचा देव मानले जाते. शनिदेव हे ग्रहांचा राजा असलेल्या सूर्यदेवाचे पुत्र आहेत आणि त्यांची आई छाया सवर्णा आहे. शनिदेवाला शनैश्वर, शनिदेवता, शनैश्चर महाराज अशा अनेक नावांनी ओळखले जाते. शनिदेवाला काळ्या रंगाच्या पोशाखात काळा घोडा किंवा काळा कौवा यांच्यावर स्वार असलेल्या असल्याचे दर्शवले जाते. त्यांच्या हातात तलवार, त्रिशूल आणि गदा असल्याचेही वर्णन आहे. त्यांना लोखंडी वस्त्राची आवड आहे, म्हणूनच त्यांना लोहे का देवता म्हणूनही ओळखले जाते. शनी ग्रहाच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी येऊ शकतात, म्हणून शनीचे अनुशासन, कर्म आणि न्याय या संदर्भातील मोठे महत्त्व आहे. शनिदेव व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. जर कोणी चांगले कर्म केले असेल तर शनिदेव त्याला उत्तम फळ देतात, तसेच वाईट कर्मासाठी दंडही मिळतो. शनिदेव देवाच्या प्रसन्नतेसाठी शनिवारी उपवास करणे, शनिदेवाची स्तोत्रे, मंत्र आणि चालिसा पठण करणे यासारखे उपाय केले जातात. तसेच शनिदेवाच्या मंदिरात लोखंडी वस्त्रे, काळे वस्त्रे, तेल, उडदाची डाळ इत्यादी अर्पण करणे हा उपाय आहे. भारतामध्ये शनिदेवाचे अनेक प्रसिद्ध मंदिर आहेत, जसे की शनी शिंगणापूर, शनिधाम, शनिशिला मंदिर आणि कोकिला वनधाम. आपल्याला आणखी काही शनिदेवाला राईचे तेल चढवण्यामागे काही धार्मिक आणि ज्योतिषीय कारणे आहेत. शनिदेव हे न्यायाचा देव म्हणून ओळखले जातात आणि ते आपल्या भक्तांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. त्यांना राईचे तेल अर्पण करणे ही एक पारंपरिक पद्धत आहे, ज्याचे अनेक आध्यात्मिक आणि परिकारात्मक अर्थ आहेत. शांती आणि शीतलता प्रदान करणे. शनिग्रहाचा प्रभाव कठोर आणि तीव्र मानला जातो. राईचे तेल शीतल आणि शांत करणे करणारे आहे. शनीच्या क्रूर स्वभावांना शांत करण्यासाठी राईचे तेल चढवले जाते. हे तेल शनिदेवाला अर्पण केल्याने त्यांच्या रुष्ट प्रभावाचा नाश होतो आणि शांती प्राप्त होते असा विश्वास आहे. राईचे तेल हे दुष्ट शक्तीचे नाशक मानले जाते. जेव्हा शनिदेवाला राईचे तेल अर्पण केले जाते तेव्हा ते पापांची क्षमा देण्याचे आणि भक्तांच्या अड जीवनातील अडचणी कमी करण्याचे कार्य करते असे मानले जाते.
कष्ट कमी करणे. शनिदेव त्यांच्या भक्तांना त्यांच्या कष्टानुसार फळ देतात. राईचे तेल हे श्रम आणि संघर्षाचे प्रतीक आहे. शनिदेवाला तेल अर्पण केल्याने भक्तांना त्यांच्या कष्टापासून मुक्ती मिळते असा विश्वास आहे. आरोग्यदायी गुणधर्म. राईचे तेल आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. तेलाचा रंग आणि त्याची गरमी शनिग्रहाशी संबंधित मानली जाते. त्यामुळे शनिदेवाला राईचे तेल अर्पण केल्याने आरोग्यविषयक समस्या कमी होतात अशी श्रद्धा आहे. शनिपीडा दूर करण्यासाठी अनेक जण शनीच्या अशुभ दशेच्या किंवा साडेसातीच्या काळात त्रास सहन करतात. अशा वेळी राईचे तेल चढवणे हा एक महत्त्वपूर्ण उपाय मानला जातो, ज्यामुळे शनीची पीडा कमी होते. शनिदेवाला राईचे तेल अर्पण करणे एक शक्ती शक्तिशाली पूजा आहे, जी भक्तांना शनीच्या कठोर प्रभावांपासून संरक्षण देते आणि त्यांना आनंद, शांती आणि समृद्धी देण्यास मदत करते. शनिदेवांचा जन्म सूर्यदेवता आणि छाया यांच्याकडून झाला होता. एक कथा सांगते की छायादेवीने सूर्याच्या प्रखर तेजामुळे आपल्या डोळ्यांचा संपर्क तोडला जात तोडला होता, ज्यामुळे शनी जन्मतःच काळ्या वर्णाचा झाला. शनिदेव हे महर्षी कश्यप यांचे शापित पुत्र म्हणून ओळखले जातात. ब्रह्मदेवाचे वरदान मिळाले आहे की न्यायाचे पालन करणार आणि आपल्या भक्तांना त्यांच्या कर्मानुसार फळ देणार. शनिदेवाला काळाचे देव म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की त्यांच्या कृपादृष्टीने जीवनातील अनेक अडचणी दूर होतील, परंतु त्यांच्या रोष दृष्टीने किंवा कटाक्षाने अडचणी कष्ट वाढू शकतील. शनिदेव हे कर्माचे फलदायक मानले जाते. ते चांगल्या कर्मा कर्मांना चांगले फळ देतात आणि वाईट कर्मांना त्यानुसार दंड देतात. त्यामुळे त्यांना न्यायप्रिय देवता म्हणून ओळखले जाते. शनिदेव धैर्य, शिस्त, संयम आणि कष्टाचे प्रतीक आहेत. त्यांच्या उपासनेने भक्तांमध्ये संयम आणि धैर्य निर्माण होते, ज्यामुळे ते ज्यामुळे ते त्यांच्या जीवनातील संघर्षाचा सामना करू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या दशेचा प्रभाव सात वर्षे टिकतो. या काळात व्यक्तीला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, परंतु ही दहा व्यक्तीच्या शिस्तबद्धता बद्धता आणि निष्ठेची परीक्षा घेणारी मानली जाते. शनीची अशुभ दशा, साडेसाती किंवा शनी महादशा यांमध्ये भक्तांनी शनीचे मंत्र, स्तोत्र, हनुमान चालिसा पठण करावे. तसेच शनीचे तेल, काळा वस्त्र, लोखंडी वस्त्रे आणि काळे उडद अर्पण करतात.